नांदगाव फेडरेशन फज्जा, शेतकरी वर्गाची पुन्हा एकदा अवहेलना. नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आज भीषण गोंधळ आणि याचे एकच कारण फेडरेशनचा भयंकर फज्जा. फेडरेशनची नोंदणी करणाऱ्या संबंधित व्यक्तीनं एपीएमसीच्या आवारातून अक्षरशः पळ काढला आणि शेकडो शेतकरी चिंताग्रस्त, संतप्त. फेडरेशनचा फज्जा, शेतकरी उपाशी तापाशी, पास नाही, सेवा ठप्प, नोंदणी करणारा अधिकारी फरार. महायुती सरकार नाफेड योजना, समृद्धी पोर्टल, डिजिटल सेवा यांचा मोठा गाजावाजा करते, पण वास्तव कागदावर मोठे दावे, जमिनीवर शेतकऱ्यांची झळ. आज सकाळी 7 वाजल्यापासून हजारो शेतकरी नांदगाव एपीएमसीच्या आवारात रांगेत उभे. कोणी उपाशी, कोणी तापाने डळमळीत, कोणी कागद हातात धरून अनिश्चिततेत, पण पास मिळतच नाही. लांबच लांब रांगा, घामानं ओले कपडे, उन्हाचा तडाखा, पाण्यासाठी धावपळ, अधिकारी मात्र गायब. समृद्धी पोर्टलवर मका बाजरी खरेदीच्या घोषणा, वास्तव मात्र चटके देणारं. System down, server fail, pass गायब. यामुळे शेतकऱ्यांना दिवसभर रांगेत उभं राहून त्रास, तडजोड, ढकलाढकली आणि अक्षरशः अपमानाचा भुर्दंड सहन करावा लागत आहे. सरकारचा गाजावाजा हा फक्त जाहिरातींसाठी, कागदपत्र निभावण्यासाठी की निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना धुळे दाखवण्यासाठी? हा प्रश्न आता नांदगावच्या रस्त्यावर घुमतोय. होय, आम्ही सध्या नांदगाव एपीएमसीमध्ये आहोत आणि इथली परिस्थिती पूर्ण गोंधळलेली आहे. शेतकरी तासन तास रांगेत उभे आहेत, पण आश्चर्य म्हणजे फेडरेशनचा नोंदणी करणारा अधिकारी थेट आवारातून पळ काढून गायब झाला. लोक टोकाला पोहोचलेत. पास मिळेल, थोडा वेळ थांबा, सिस्टीम लागते या वाक्यांनी फक्त वेळ मारून नेला जातोय. साहेब, सकाळी 7ला आलो, आता संध्याकाळ झाली, पण पास नाही, पिकाला भाव नाही, वर हा त्रास. असं असेल तर शेती कसली करायची? कुणावर विश्वास ठेवायचा? संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
मक्कासाठी आलो, नंबर राहत होता, ते मार्केट कमिटी दखल घेत नाही. मार्केट कमिटी म्हणते आमचा काही संबंध नाही, तुम्हाला काय करत ते बाहेर करा. सचिव ऐकत नाही, मार्केट कमिटी ऐकत नाही, याला जबाबदार कोण आहे? शेतकरी येऊन बोरसे साहेब कोण म्हणतो आमचा काय संबंध नाही, तुम्ही बाहेर निघा, असं करा. सकाळ जरा 7 वाजेपासून इकडे आलेले आहे. अजून जेवण नाही, काय नाही, अजून नंबर उभे, अधिकारी सुद्धा थांबत नाही, इकडून पळून जात आहे. याचं कोण फेडरेशन, गांधी, गांधी कोण आहे?
पळून गेलं फेडरेशन? तुम्हाला माहित नाही कोण गांधी?
हं? कचरदास गांधी. मग हे मार्केट कमिटी माणसं कशासाठी नेमलेले आहे? याची दखल घेतली पाहिजे कोणीतरी.